नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, पंतप्रधानांनी शपथ घेताच दोन धडाकेबाज निर्णय घेतलेले आहे. तर कोणते निर्णय हे घेतलेले आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकरी हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवितो. पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल PM किसान निधीशी संबंधित आहे. सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणासाठी संबंधित आहे. हे योग्य आहे असे पंतप्रधान म्हणतात. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी कामे करायची आहे. तर शासन निर्णय काय म्हणतो तुम्ही ते बघू शकता. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर PM किसान निधीची 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फायलीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. तर मित्रांनो, लवकरच 17वा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, परंतु त्याची तारीख अजून फिक्स झालेली नाही. तर याद्वारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे 20,000 कोटी रुपयाचे यासाठी वितरण करण्यात येईल. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले की किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी कामे करायची आहे. आणि दुसरा निर्णय त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार असा हा निर्णय घेतलेला आहे. तर निर्णय काय म्हणतो बघू शकता. पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधासह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार 2015 ते 16 पासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबांकरिता 4.21 कोटी घरे बांधून झालेली आहे.
PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरामध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यासारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनेचे एकीकरण करून पुरवण्यात आले आहेत. 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पात्र कुटुंबाच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घराची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर घरकुल आवास योजनेमध्ये जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही जर ग्रामीण भागातून असाल तर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन हा अर्ज भरायचा आहे. तसेच तुम्ही जर शहरी भागातून असाल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा हा अर्ज भरू शकता, परंतु तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये हा अर्ज भरून घ्या. तर असा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.